से.फ.ला. हायस्कूलमध्ये गणेश उत्सव, सत्त्याण्णव वर्षाची परंपरा अजून सुरूच, चार दिवस विविध कार्यक्रमाचे आयोजन. Dhamangaon एज्युकेशन सोसायटीद्वारा संचालित सेठ फत्तेलाल लाभचंद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये एकोणीसशे एकोणतीसमध्ये मुख्याध्यापक शंकर जगेश्वर भागवत यांनी शालेय गणेश उत्सवाला प्रारंभ केला. स्वातंत्र्यपूर्वीचा गणेशोत्सव आज दोन हजार पंचवीस पर्यंत सुद्धा उत्साहात सुरू आहे. आज सत्त्याण्णव वर्षापासूनची ही परंपरा सुरूच आहे. येथे नुकतीच श्री गणेशाची से.फ.ला. विद्यालयाचा नाद ढोल ताशा ग्रुप यांच्यातर्फे मोठ्या उत्साहात गजरात स्थापन झाली. शाळेची नवनिर्वाचित संमेलन कार्यवाह श्याम ठाकरे, संमेलन सहकार्यवाह देवेश साळुंके, विद्यार्थ्यांनी प्रतिनिधी अमृता खोब्रागडे व सर्व विद्यार्थी मंडळातर्फे विविध मनोरंजन कार्यक्रम, त्यामध्ये गणपतीची चित्र सजावट स्पर्धा, पर्यावरणपूरक मातीचा गणपती निर्मिती स्पर्धा, अंताक्षरी स्पर्धा, one minute show, minute भजन सादरीकरण अशा विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. विद्यालयाचे प्राचार्य प्रशांत शेंडे, उपप्राचार्य अनिल लाहोटी, पर्यवेक्षक प्रमोद हातेकर तसेच संमेलन प्रभारी कैलास चौधरी, समीर हिरुरकर सोबतच पवन लांबाडे, अभय खोडके यांचे मार्गदर्शन विद्यार्थी मंडळाला लाभले. विद्यालयाच्या प्रत्येक कार्यक्रमात विद्यालयाचे कला शिक्षक अजय जिरापुरे हे विविध प्रसंगावर फलक रेखाटन करून विद्यार्थ्यांमध्ये उत्साह आणण्याचा प्रयत्न करतात. या गणेश उत्सवाला अजय जिरापुरे यांनी विद्यालयाच्या दर्शनी फलकावर रंगीत खडूच्या माध्यमातून मंगलमूर्ती गणेश सृष्टीदाताचे सुंदर चित्र रेखाटन केले आहे व ते सर्वांचे आकर्षणाचे स्थान बनले आहे. सोबतच गणपती मूर्तीच्या मागचा देखावा सुद्धा इको फ्रेंडली पद्धतीने कला शिक्षक अजय जिरापुरे व त्यांच्या मार्गदर्शनामध्ये विद्यार्थिनींनी साकार केला आहे. अष्टविनायक गणपती दर्शनाची प्रतिकृती ही साध्या कागदी पुठ्ठे विविध रंगीत टिंटेड शीट माध्यमातून साकार केली. अष्टविनायक गणपती महाराष्ट्रातील पुणे आणि रायगड जिल्ह्यामध्ये वसलेल्या गणपतीच्या आठ पवित्र मंदिराचा समूह आहे. यात्रेचा क्रम साधारणपणे मोरेगावच्या मोरेश्वरपासून सुरू होतो आणि थेऊरच्या चिंतामणी, सिद्धटेकच्या सिद्धिविनायक, पालीचे बल्लाळेश्वर, महाडचे वरदविनायक, लेण्याद्रीचे गिरिजात्मज, ओझरचे विघ्नेश्वर आणि रांजणगावच्या महागणपती या क्रमाने केला जातो. तसेच पुन्हा मोरगाव येथे समाप्त होतो. असा अष्टविनायकाचा देखावा आपल्या प्रतिकृतीच्या माध्यमातून सादर केला. विद्यालयातील हा सुंदर देखावा विद्यालयाचे कला शिक्षक अजय जिरापुरे यांनी साकारला आणि त्यांना मदत करण्यासाठी विद्यालयातील वर्ग सातवीच्या विद्यार्थ्यांनी निलाक्षी खडसे, मनस्वी लोंधे, खुशी पगारिया, तनुश्री धामदे, रिद्धी कडू व तसेच वर्ग नववीच्या विद्यार्थिनी तेजल बोंद्रे, काश्मीरा जगताप इत्यादी विद्यार्थिनीची मदत झाली. विद्यालयाचे प्रशांत शेंडे यांच्या हस्ते विद्यालयात श्री गणेशाची स्थापना करण्यात आली. विद्यालयात गणपतीची मूर्ती ही पर्यावरणपूरक मातीची मूर्तीची स्थापन केली जाते. विद्यालयातील श्रीची स्थापना करण्यासाठी विद्यालयातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांची उपस्थिती होती.